जे विद्यमान आमदार आहेत त्यांना जे पंधरा वर्षापासून जे काही प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिले, परंतु ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. त्या विरोधात एवढी प्रचंड नाराजी आहे. ज्या पद्धतीने ते घोडगंगासारखा यशवंत करणार होते, परंतु यशवंत सारखा त्यांनी त्या ठिकाणी घोडगंगा करून त्यातून स्वतःच्या लाभासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी स्वतःचा त्या ठिकाणी व्यंकटेशच्या नावाने कारखाना काढला आणि तो कारखाना आज त्यांचा पाहतोय एकदम जोरदार चालू आहे. आता ती योग्य संधी आलेली आहे आणि त्या संधीचं सोनं आमचा सर्वसामान्य शिवसैनिक त्या ठिकाणी केल्याशिवाय, पाठीशी उभं राहिल्याशिवाय, याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, तर सर्वसामान्य घटक असतील, यांना सगळ्यांना सोबत घेऊन, बरोबर घेऊन ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकू असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. नमस्कार, सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच आता विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील. shirur haveli मतदारसंघात सुद्धा बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेच्या माध्यमातून, पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना खरं तर जी पक्षाची ध्येय धोरणं आहेत की मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि शिवसेनेचा जो जन्म झालेला आहे आंदोलनातून खऱ्या अर्थानं झालेला आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही शिवसेनेची कायम राहिलेली आहे. पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील, युवा सेना प्रमुख आदित्यजी साहेब असतील, आमचे मार्गदर्शक संजयजी राऊत साहेब असतील खासदार, तसेच सचिन भाऊ आहेर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख म्हणून खऱ्या अर्थानं काम करत असताना shirur लोकसभेमध्ये संघटनेच्या माध्यमातून संघटना बांधण्याचं खऱ्या अर्थानं काम करण्याची संधी शेतकरी कुटुंबाशी निगडीत असलेल्या मुलाला एवढ्या मोठ्याच्या पदाची जबाबदारी दिली आणि ते पदाचा त्या ठिकाणी महत्त्व समजून निश्चितपणे संघटना एक चांगल्या पद्धतीने बांधण्याचं या shirur लोकसभेत काम केलं. ज्या टायमाला पक्षात फूट पडली त्या टायमाला अनेक नेते मंडळी पक्ष सोडून गेली, परंतु आम्ही त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचाराशी प्रेरित राहून आणि उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, या सर्वांच्या बरोबर त्या ठिकाणी त्यांच्या विचाराच्या बरोबर राहण्याचा आम्ही निर्णय घेतला. आम्ही त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर, या गटाबरोबर एकनिष्ठ राहण्याचा आम्ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आम्ही त्या पद्धतीने त्या पडझडीत सुद्धा आम्ही कामाला सुरुवात केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीची संघटना बांधण्याचं काम आम्ही या shirur haveli विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. कारण एका शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं आणि शेतकऱ्याची नाळ, शेतकऱ्याचे प्रश्न सर्वसामान्य कुटुंबातील मुलालाच त्या ठिकाणी बऱ्या खऱ्या अर्थानं ते माहिती असतात. आज आपण पाहतोय की haveli तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात मोठा तालुका आहे आणि या तालुक्यात पहिल्यांदा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नारायणजी आव्हाळे असतील यांना सभापती पद करण्यात आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी यशस्वी झालो. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण की आपले तालुक्याचे तालुका प्रमुख प्रशांतजी काळभोर असतील, यांनी देखील मार्केट कमिटीच्या माध्यमातून आणि यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून नेतृत्व करत असताना दोन्ही ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं यश मिळवलं. त्याच्यामध्ये आमचे संचालक असतील रामकृष्ण अण्णा सातो पाटील असतील, दुसरे संचालक शशिकांतजी गायकवाड असतील आणि खऱ्या अर्थानं आमचे सहकारी मिलिंद नाना हरगुडे, आमच्या वहिनी सारिकाताईंनी या मार्केट कमिटीचं जी आशिया खंडातली सर्वात मोठी मार्केट कमिटी त्या ठिकाणी देखील आपल्या shivsena च्या माध्यमातून उपसभापती म्हणून त्या ठिकाणी कारभार पाहिला. त्याचं कारण असं की तळागाळात गेलेली संघटना, सर्वसामान्य माणसांचा असलेला shivsena वरती विश्वास, उद्धव साहेबांनी केलेलं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री असताना एक कुटुंब प्रमुख म्हणून जी जबाबदारी सांभाळली, सर्वसामान्य कुटुंबातील माणसांना ज्या टायमाला वाटतं की साहेब आमच्या कुटुंबातील आहेत, आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत, हा जो विश्वास आहे त्या विश्वासार्हतेच्या जोरावरती खऱ्या अर्थाने हे संपूर्ण यश या तालुक्यात आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळालेलं आहे. आणि या संपूर्ण कालावधीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम तळागाळात जाऊन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण कोविड काळात पहिलं shirur हवेलीमधले कुठलं सेंटर चालू झालं असेल तर ते आपण wagholi या ठिकाणी बी जी एस कॉलेज या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर चालू केले. चांगल्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी सुविधा मिळाल्या. त्याच्यानंतर आपण व्हॅक्सिनेशन सेंटर देखील आपलं पहिलं shirur हवेलीतलं wagholi या ठिकाणी चालू केले, ज्याच्यातून पन्नास एक हजार लोकांना आपण व्हॅक्सिनेशन देण्यात खऱ्या अर्थानं यशस्वी झालो. विद्यमान आमदारांनी आपलं व्हॅक्सिनेशन त्या ठिकाणी बंद पाडलं, तर ते बंद पाडल्यानंतर देखील आपण व्हॅक्सिनेशन विकत आणून कोणाकडे एक रुपया न घेता असं हजारो लोकांचं व्हॅक्सिनेशन आपण त्या ठिकाणी करण्यात यशस्वी झालो. सातत्याने आपण विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजात तळागाळात जाण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न केला, संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला. आज बचत गटात नाही म्हटलं तरी जवळपास पंचवीस एक हजार महिला आहेत, बाराशे तेराशे बचत गट आहेत ज्यांच्या माध्यमातून आपण या परिसरामध्ये काम करत आहोत. फॅमिली थॉन सारखा कार्यक्रम असेल, आमचे मार्गदर्शक आदित्यजी बांदेकर असतील यांचा देखील कार्यक्रम आपण त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये केला. दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम आपण गेले नऊ ते दहा वर्ष झालं सातत्याने करत आहोत. मग त्याच्यामध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे सन्मान असेल, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम असेल, असे विविध कार्यक्रम Dnyaneshwar katke फाउंडेशनच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्षे झालं सातत्याने या परिसरामध्ये राबवत असतो. असे विविध उपक्रम आहेत की जे फॉगिंग मशीनची फवारणी असेल किंवा छत्री किंवा इतर रेनकोट असे आपण जवळजवळ सात ते आठ हजार लोकांना या परिसरामध्ये विद्यार्थी असतील किंवा कर्मचारी असतील यांना वाटण्याचं काम केलं. दरवर्षी आपण मिठाईच्या माध्यमातून असेल, आरोग्य केंद्रामध्ये ज्या सुविधा नाही आहेत त्या स्वखर्चातून देण्याचं काम आपण खऱ्या अर्थानं करण्याचं काम या परिसरामध्ये सातत्याने फाउंडेशनच्या माध्यमातून करत असतो. शेतकऱ्यांना जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक योजना पोहोचवण्याचं काम केलं.
दरवर्षी आपण महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेतो, सातत्याने आपले कार्यक्रम होत असतात. त्याच्यामध्ये महिलांना शिलाई मशीन असेल, गिरण असेल, अशा विविध वस्तूंचे वाटप देखील करण्याचा सातत्याने प्रयत्न असतो. असं सांस्कृतिक कला क्रीडा अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला आपण समाजाला जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये करत असतो. आरंभ बास्केटबॉल लीगच्या माध्यमातून लहान मुलांना त्यांच्या स्पोर्ट्ससाठी, बास्केटबॉलसाठी खऱ्या अर्थानं एक स्टेज किंवा एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचं काम या परिसरामध्ये करत असतो. क्रिकेटच्या स्पर्धा असतील, कुस्तीच्या स्पर्धा असतील, युवकांना किंवा इतर महिला असतील, वयोवृद्ध माणसांना जर पाहिलं आपण तर पंधरा वीस हजार या नागरिकांना आपण काशी यात्रेचं दर्शन घडवलं. त्याच्यानंतर बालाजी दर्शन यात्रा आपण मध्यंतरी काळामध्ये केल्या. त्याच्यानंतर आपण कन्याकुमारी दर्शन यात्रा देखील आपण या परिसरामध्ये राबवल्या. आता आपण पाहतोय की उज्जैन दर्शन यात्रेच्या माध्यमातून जवळपास वीस हजार लोकांना आतापर्यंत आपण भाविकांना या ठिकाणी उज्जैन यात्रेचं दर्शन घेतलेलं आहे आणि अजून वीस हजार लोकांचं उज्जैन दर्शन यात्रेचं या महिन्यामध्ये नियोजन आहे. असे संपूर्ण मग त्याच्यामध्ये वनीदेवीचे यात्रेचं नियोजन असेल, असे विविध उपक्रम आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून सातत्याने समाजाची नाळ जोडण्याचं काम या परिसरामध्ये आम्ही सर्व मंडळी करत आहोत. म्हणूनच त्याचा एक भाग म्हणून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणे, हॉस्पिटलचे काही बिल असतील, पोलीस स्टेशनची कामं असतील, तहसीलदारची का कार्यालयातील कामं असतील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून या wagholi एवढं मोठं नागरीकरण होत असताना स्थानिक भूमिपुत्र म्हणून या परिसराची भौगोलिक परिस्थितीची चांगली माहिती असल्यामुळं, कर्मण जन्मभूमी असल्यामुळं या परिसरामध्ये सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून चार ते पाच wagholi असेल, आवळवाडी असेल, मांजरी असेल, या परिसराचं ड्रेनेज लाईनचं काम देखील आपण मोठा हाती घेऊन ते देखील जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं आपण काम केलं. विविध रस्ते असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, कचरा असतील, असे प्रश्न सोडवण्याचं काम आतापर्यंत आपण त्या पदानुसार करण्याचा खऱ्या अर्थानं सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच आज आज आपण पाहतोय की shirur haveli ची जी जनता आहे त्यांच्यात अतिशय चांगल्या पद्धतीचं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. जे विद्यमान आमदार आहेत त्यांना जे पंधरा वर्षापासून जे काही प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिले, परंतु ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. त्यांच्या विरोधात एवढी प्रचंड नाराजी आहे. ज्या पद्धतीने ते घोडगंगासारखा यशवंत करणार होते, परंतु यशवंत सारखा त्यांनी त्या ठिकाणी घोडगंगा करून त्यातून स्वतःच्या लाभासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी स्वतःचा त्या ठिकाणी व्यंकटेशच्या नावाने कारखाना काढला आणि तो कारखाना आज त्यांचा पाहतोय एकदम जोरदार चालू आहे. आणि एकीकडे आमचा सर्वसामान्य सभासद कामगार हा वाऱ्यावरती सोडलेला आहे, त्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलेलं आहे. आज शिक्रापूर असेल, कोरेगाव असेल, सोलापूर रोडचे ट्रॅफिकच्या समस्या असतील, असे अनेक समस्या आहेत, चासकमानच्या पाण्याचा विषय असेल, अशा अनेक मूलभूत ज्या गरजा आहेत, रस्ते, ड्रेनेज, पाणी हे सोडवण्यात विद्यमान आमदार टोटल अपयशी झालेले आहेत. आज आपण पाहतोय की त्यांच्या त्यांच्याविषयी या परिसरामध्ये प्रचंड नाराजी आहे. खोटं बोला पण रेटून बोला, लोकांची दिशाभूल करायची, परंतु आता जनतेने ठरवलेलं आहे, परिवर्तन हे अटळ आहे. निश्चितपणे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदारांना ही जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यासाठी आम्ही निश्चितपणे या मतदारसंघावरती शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही दावा केलेला आहे. ही जी संधी शिवसेनेला आलेली आहे तर निश्चितपणे सर्वसामान्य शिवसैनिक एवढ्या वर्षाची जी मेहनत, कष्ट केलेले, मेहनत केलेली, रात्रीचा दिवस केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, तो निश्चितपणे आता ती योग्य संधी आलेली आहे आणि त्या संधीचं सोनं आमचा सर्वसामान्य शिवसैनिक त्या ठिकाणी केल्याशिवाय, पाठीशी उभं राहिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, सर्व घट सर्व त्या ठिकाणी समाजातील कामगार वर्गांच्या पासून तर सर्वसामान्य घटक असतील, यांना सगळ्यांना सोबत घेऊन, बरोबर घेऊन ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकू असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.